नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
स्वतंत्र भारताच्या स्वतंत्र भारताच्या लोकशाहीला घाला घालणारी एक घटना महाराष्ट्र राज्यामध्ये परभणीमध्ये घडलेली आहे. भारतीय संविधानाच्या मूळ अशा कृतीला त्या ठिकाणी जा विघ्न संतुष्टी लोकांनी भारतीय राज्यघटनेच्या प्रतिकृतीची विटंबना केलेली होती आणि त्या विटंबनेप्रकरणी आंबेडकरी चळवळ आंबेडकरी चळवळीचा सर्व समाज एकत्र येऊन स्थानिक पोलीस स्टेशनला निवेदन दिलं गेलं, तहसीलदारांना निवेदन दिलं गेलं, कलेक्टरांना निवेदन दिलं गेलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी छोटंसं आंदोलन करत असताना पोलीस प्रशासनाच्या वतीने आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांवर त्या ठिकाणी अमानुष असा लाठीचार्ज करण्यात आला, कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली, पोलिसांकरवी त्यांचं कोम्बिंग ऑपरेशन करण्यात आलं आणि या प्रसंगाच्या वातावरणामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंबेडकरी चळवळीमध्ये विघ्न या ठिकाणी निर्माण झालेले असून असंतोषाची लाट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेली आपण पाहत आहोत. आपण या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर येथे Pandharpur M I D C Waluj, जी संपूर्ण जगामध्ये एकमेव एम I D C सर्वात मोठी असलेली एम I D C आहे, त्या ठिकाणी विविध आंबेडकरी चळवळीच्या सामाजिक संघटनांच्या वतीने, पक्षांच्या वतीने बंदचं आवाहन सर्वसामान्य जनतेला करण्यात येत आहे. या ठिकाणी आपण जाणून घेऊ कार्यकर्त्यांच्या.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
आठवले साहेबांचे जिल्हा उपाध्यक्ष. परभणी येथे झालेल्या राज्यघटनेच्या विटंबनामध्ये आणि तेथील एक भीमसैनिक पोलिसांनी त्याला जेलमध्ये मारल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. त्याच्या निषेधार्थ आम्ही हा पूर्ण भारत देशामध्ये हा बंद पुकारलेला आहे. त्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा सहभागी झालेला आहे आणि सर्व भीमसैनिक, विविध पक्ष संघटनेचे सैनिक आमच्यासोबत आज सकाळपासून आम्ही वडगाव, बजाजनगर, रांजणगाव, पंढरपूर, पूर्ण वाळूज महानगर बंद करत करत इथपर्यंत शांततेच्या मार्गाने आलेलो आहोत. बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने आम्ही हा बंद पुकारलेला आहे आणि त्या बंदच्या माध्यमातून आम्ही शासन आणि प्रशासनाला विनंती करतो आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या राज्यघटनेमधून तुम्ही आमदार, खासदार, मंत्री होता आणि बाबासाहेबांनी दिलेल्या राज्यघटनेला तुम्ही जर कोणी एखादा मनुवादी जर समजा विचाराचा कोणी राजकारणी षडयंत्र करून त्याला जर लावून देत असेल, बाबासाहेबांच्या राज्यघटनेला राज्य गालबोटणं लावण्याचं काम करत असेल, जर तर तुम्ही त्या राज्यघटनेचं संरक्षण करत नसेल तर आम्ही या शासनाचा प्रशासनाचा जाहीर असा निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
या पाहत आहोत महायुतीच्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचेच नव्हे तर या केंद्राचे भारतात भारत देशाचे सामाजिक न्याय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब हे सत्तेमध्ये मंत्री आहेत आणि असं असताना सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं शासनाच्या विरोधात असलेल्या या यंत्रणेमध्ये बंदमध्ये कार्यकर्ते या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. आपण जात आहोत औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे आर पी आयचे सचिव प्रवीण आप्पा नितनवरे, आपण काय सांगाल?
मी सर्वप्रथम परभणी या ठिकाणी आमच्या ज्या बांधवाचा पोलीस हल्ल्यामध्ये मृत्यू झाला त्याचा मी निषेध करतो आणि सर्व समाजाच्या वतीने त्या पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करण्याची मागणी करतो. मित्रांनो, गेल्या चार पाच दिवसापूर्वी देशाच्या संविधानावर हल्ला झालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा परभणीमध्ये भव्य असा पुतळा आहे, टॅच्यू आहे आणि त्याच्या समोर असलेल्या संविधान पुस्तिकेची नासधूस एका समाजकंटकाने, एका मनुवाद्याने केली आणि त्याचा निषेध म्हणून संपूर्ण भीम सैनिक कोणत्याही गटातटाचा विचार न करता रस्त्यावर आले आणि त्यामध्ये निषेध करत असताना जुलमी अशा पोलीस प्रशासनाने आमच्या एका भावाला निर्घृणपणे मारहाण केली आणि त्याच्या त्याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला. त्याचा निषेध म्हणून काल महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला आणि त्या बंदला संपूर्ण समाज रस्त्यावर येऊन निषेध करीत आहे आणि व्यापारी बांधवांचा मी विशेष आभार व्यक्त करतो, त्यांनी सकाळपासून आमच्या बंदला मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला आहे. मित्रांनो, कालच केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी परभणी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि ज्यांना संविधान मान्य नसेल त्यांनी या देशात राहू नये असा खणखणीत त्यांनी इशारा दिलेला आहे. संविधानाचा अपमान होतो आणि बाबासाहेबांच्या लेकरांनीच का समोर यावं, बाकीचे लोक संविधानाला मानतात काय नाही असा प्रश्न आमच्या मनात निर्माण झालेला आहे. परंतु आम्ही कोणाच्या भरोश्यावर बसलो नाही. बाबासाहेबांचं या देशाचं संविधान वाचवण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. वेळ काळ आला तर आमच्या जीवाची बाजी आहुती दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि प्रशासन आणि शासनाला पुन्हा एकदा विनंती करतो, त्या अधिकाऱ्याला निलंबित करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा ही माझी मागणी आहे. साहेबांनी तसे आव्हाने आणि आदेशही दिलेले आहेत. बघूया उद्यापर्यंत काय आरोपीला प- पोलीस अधिकाऱ्याला अशा प्रकारची शिक्षा किंवा निलंबन देतं का नाही. जर दिलं गेलं नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर उभा राहिल्याशिवाय राहणार नाही.
आपल्यासोबत या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी अनिल भाऊ जाधव या ठिकाणी आहेत. ते सरपंच सुद्धा राहिलेले आहेत. गाव
सर्वांना घेऊन, सर्व गटातटातील लोकांना घेऊन
बंदमध्ये सहभागी होण्याचे आदेश दिले.
मी आमच्या अंबादास दानवे साहेब यांनी विरोधकांचे नेते म्हणून त्यांनी बंदला पाठिंबा म्हणून आम्हाला पण आदेश दिलेले आहे शिवसेनेला पण.
त्याचा कौल आपण घेतलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित झालेला हा आंबेडकरी समाज समग्र महाराष्ट्रामध्ये आंदोलनामध्ये सर्व जनतेला विनम्रतेनं आवाहन करत आहे बंदचं, आणि त्या माध्यमातून समाजाला न्याय मिळावा आणि त्या सूर्यवंशीचा जो काही पोलिसांकरवी हत्याकांड झालेला आहे त्यालाही न्याय मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे या देशामध्ये अराजकता न माजता शांतता आणि सुव्यवस्था आणि कायद्याचं सरकार आलं पाहिजे आणि कायद्याची शांतता आणि सुव्यवस्था आपण सर्वांनी अबाधित ठेवावी म्हणून हा कडकडीत बंदला सर्वांनी बंद करण्याचं आवाहन या ठिकाणी आंबेडकरी जनता करत आहेत, आंबेडकरी चळवळ करत आहेत. धन्यवाद. आपण पहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, छत्रपती संभाजीनगर.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.